की शेवटच्या दोन दिवसामध्ये ह्या सगळ्या गँगला लक्षात आलं की काडादी का आता निवडून येत नाही आणि काडादी निवडून नाही आला आणि ही बाबा जर असंच जिल्हाध्यक्ष जर राहिला तर आपल्याला पक्षात काही ठेवत नाही. त्यावेळेस ही मंडळी गेली साहेबांकडे आणि ताईला आणि साहेबाला सांगितलं, साहेब काडादी निवडूनच येतो, फक्त त्याचं श्रेय घ्यायसाठी तुम्ही जाहीरपणे उद्या पाठिंबा द्यावा लागला. कारण यांना माहित होतं कोणाचं साहेबाला घेऊन जाईल. आणि गेले आणि साहेबांना सांगितले की साहेब तुम्ही जर नाही पाठिंबा दिला तर त्याचं श्रेय दुसरं कोणतरी घेऊन जाईल, उद्या ही अपक्ष आमदाराचे मालक तुम्ही राहाल. म्हणून बिचारा साहेबाला मतदानाच्या दिवशी सकाळी साहेब आणि आदरणीय प्रणिती साहेब ताईंना काडादी साहेबांना जाहीरपणे पाठिंबा द्यायला लावला. याचा अर्थ वर्ष अख्खी इलेक्शन पक्षाच्या आदेशाच्या विरोधात जे गद्दारी करून काम करत होती त्यांचा म्होरक्या उघड करायचं काम या टोळीनं स्वतःहून केलं आणि अलिबाबा चाळीस चोरची टोळी उघड झाली. मी त्या पत्रामध्ये काय लिहिले? मी त्या पत्रामध्ये एवढंच लिहिलंय की अशी भूमिका जर एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी उघडपणे घेतली असती तर पक्ष आदेश दुसऱ्या मिनिटाला निघाला असता की याला पक्षामधून हकललंय, म्हणजे हकालपट्टी झाली, झाला असता का नसतं? आज माझा एकच विषय, एकच प्रश्न आहे पक्षाला की आज ज्या आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेबांना पक्षाने मुख्यमंत्री केलं, इतके वर्ष मंत्री केले, राज्यपाल केले, गृहमंत्री केले, त्या शिंदे साहेबांनी असे कोणतं कारण होतं की काँग्रेस पक्षाचा आदेश डावलून एवढं पक्षाने देऊन पक्षाची गद्दारी करण्याची वेळ ही शिंदे साहेबांवर का आली? ज्या पक्षाने प्रणितीताईंना तीन वेळा आमदारकी दिली, ज्या काँग्रेस पक्षाने प्रणितीताईंना खासदार केलं, अशा काँग्रेस पक्षाची आदरणीय प्रणितीताईंनी गद्दारी का केली हा खरा माझा प्रश्न आहे. अहो आम्हाला तर काय केलं, आम्ही जिल्हाध्यक्ष होऊन आम्ही आमचेच घर जाळवलं, पक्ष वाढवला. मग आम्ही पक्ष पाळवला, आदेश पाळत होतो, पण तुम्ही पक्षाची गद्दारी करून नुसतं एक सीट नाही तर काँग्रेसची तिन्ही सीटं धोक्यात आणली. कारण शिंदे साहेबांच्या त्या स्टेटमेंटमुळं सोलापूर जिल्ह्यातले उबाठा गटावर प्रेम करणारे मतदारांनी काँग्रेसच्या उमेदवाराकडे पाठवलं. तर मला सांगा, यातली एक तर गोष्ट माझ्या मनातली आहे का? साहेबांनी पाठिंबा दिला का नाही दिला? पत्रकारांच्या समोर दिला का नाही दिला? माझा आज हाच प्रश्न मी काँग्रेसला विचारला आहे की आज एवढी उघड पक्ष आदेशाच्या विरोधात भूमिका घेऊन जर शिंदे साहेब आणि आदरणीय प्रणितीताईंवर जर तुम्ही कारवाई करणार नसाल.